जेव्हा एखादा प्राणी नश्वर जगात जन्माला येतो तेव्हा त्याची स्मरणशक्ती शून्य असते. त्याला काहीही कळत नाही आणि तो कोणालाही ओळखत नाही. बाळ आईच्या उदरातून बाहेर येताच तो लगेच रडू लागतो. तो वेदनेने असे करतो का की दुसरे काही कारण आहे जे आपल्याला समजू शकत नाही? तुम्ही कधी विचार केला आहे का की बाळ जन्मानंतर लगेच का रडते? यामागे नेमके कारण काय आहे? हिंदू धार्मिक ग्रंथांनुसार यामागे एक पौराणिक कथा आहे ज्याचा उल्लेख विष्णू पुराणात आहे. इस्लाम धर्मातही मुले रडतात याची स्वतःची कारणे आहेत, पण सत्य काय आहे? हा एक असा प्रश्न आहे ज्याचे अचूक उत्तर आपण सर्वांना जाणून घ्यायचे आहे. बाळ जन्माला येताच रडण्याचे कारण विज्ञान एक नैसर्गिक आणि आवश्यक प्रक्रिया मानते. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम आपण बाळाच्या रडण्याबद्दलचा वैज्ञानिक दृष्टिकोन समजून घेऊ. त्यानंतर आपण हिंदू धर्मग्रंथांमध्ये वर्णन केलेली पौराणिक कथा जाणून घेऊ जी विष्णू पुराणात नमूद आहे. नमस्कार मित्रांनो, आमच्या भक्ती पॉइंट चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला विनंती आहे की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण लिहून देवाप्रती कृतज्ञता व्यक्त करा. मित्रांनो, नवीन जीवनाची प्रक्रिया पुरुष आणि स्त्रीच्या मिलनाने सुरू होते, ज्यामुळे प्राणी एका नवीन शरीराच्या रूपात स्त्रीच्या गर्भाशयात स्थान मिळवतो. जोपर्यंत मूल आईच्या गर्भाशयात असते तोपर्यंत तो सांसारिक जगापासून अनभिज्ञ असतो. तो आईच्या गर्भाशयात जिवंत असतो, पण तो श्वास घेत नाही. त्याच्या शरीराला पुरुषाशी जोडलेल्या नाभीतून अन्न, पेय इत्यादी मिळत राहतात. मुलाचे फुफ्फुस तयार होतात, पण ते वापरात नसतात. बाळ आईच्या गर्भाशयात एका पातळ पडद्याच्या आत बंद असते जे द्रवाने भरलेले असते. या द्रवाला वैज्ञानिक भाषेत अम्निओटिक द्रव म्हणतात. हे द्रव बाळाच्या तोंडात श्वासनलिकेपर्यंत आणि फुफ्फुसांपर्यंत पोहोचते. पण जोपर्यंत मूल आईच्या गर्भाशयात असते तोपर्यंत या द्रवामुळे बाळाला कोणताही त्रास होत नाही. उलट या द्रवामुळे ते आईच्या गर्भाशयात सुरक्षित राहते. प्रसूतीची प्रक्रिया आई आणि बाळ दोघांसाठीही वेदनादायक असते. मूल एका अतिशय अरुंद मार्गाने जगात येते. ज्या क्षणी मूल आईच्या गर्भाशयातून बाहेर पडते आणि या जगात प्रवेश करते त्या क्षणी त्याच्या सभोवतालचे वातावरण बदलते. आता मुलाला जगण्यासाठी श्वास घेण्याची आवश्यकता असते. बाळाची फुफ्फुसे पहिल्यांदाच आकुंचन पावू लागतात, परंतु फुफ्फुसे आधीच त्याच द्रवाने भरलेली असतात जी बाळाच्या आरोग्यासाठी बाहेर येणे खूप महत्त्वाचे असते. म्हणूनच बाळाची प्रसूती होताच डॉक्टर नाभीसंबंधीचा दोर कापतात आणि मुलाला उलटे करतात आणि त्याच्या तोंडातून हे द्रव बाहेर काढतात. अशा अस्वस्थ परिस्थितीत मूल पहिल्यांदाच रडते. रडण्याच्या प्रक्रियेदरम्यान मूल दीर्घ श्वास घेते, ज्यामुळे हवा फुफ्फुसांमध्ये जाते आणि फुफ्फुसांमध्ये भरलेले द्रव बाहेर येते. म्हणून मुलाचे पहिले रडणे हे बाळाच्या निरोगी असण्याचे लक्षण आहे. जर मूल स्वतःहून रडत नसेल तर डॉक्टर मुलाच्या पाठीवर हलकेच थाप देऊन त्याला रडवण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून हवा फुफ्फुसांमध्ये जाऊ शकेल आणि द्रव बाहेर येऊ शकेल. मुलाच्या मेंदूला योग्यरित्या काम करण्यासाठी आणि मुलाचे शरीर सुरळीतपणे कार्य करण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते.
ज्या मुलांच्या फुफ्फुसातून द्रव बाहेर पडत नाही त्यांच्या फुफ्फुसांना पुरेशी हवा मिळत नाही. हे मुलाच्या जीवाला धोका आहे आणि मेंदूला पुरेसा ऑक्सिजन मिळत नसल्याने त्यांना एक प्रकारचा मानसिक आजार देखील होऊ शकतो. तर मित्रांनो, हे विज्ञानाच्या गोष्टी होत्या. आता आपण जाणून घेऊया की बाळ जन्माला येताच रडण्याबद्दल धार्मिक ग्रंथांमध्ये काय लिहिले आहे. जेव्हा बाळ पहिल्यांदा रडते तेव्हा त्याच्या रडण्याचा स्वर असा वाटतो की तो विचारत आहे की मी कुठे आहे, मी कुठे आहे. विष्णू पुराणानुसार जेव्हा ब्रह्माजी विश्वाची निर्मिती करत होते तेव्हा त्यांना स्वतःसारखा मुलगा असण्याचा विचार आला आणि नंतर त्यांच्या जादूने त्यांच्या मांडीवर एक भ्रामक मूल प्रकट झाले. हे मूल रडू लागले आणि ब्रह्माजींच्या मांडीवर गोंधळ करू लागले. जेव्हा ब्रह्माजींनी मुलाला याचे कारण विचारले तेव्हा मुलाने त्याला विचारले की मी कोण आहे, मी कुठे आहे, माझे नाव काय आहे? यावर ब्रह्माजी म्हणतात की तू जन्माला येताच रडू लागलास म्हणून आजपासून मी तुझे नाव रुद्र ठेवतो. असे मानले जाते की या बाळाच्या जन्मापूर्वी कोणतेही मूल रडू लागले नव्हते. तेव्हापासून इतर मुलांसाठीही रडण्याचा नियम सामान्य झाला अशी एक पौराणिक मान्यता आहे. तर इस्लाममध्ये असे मानले जाते की मूल जन्माला येताच सैतान त्याच्याकडे येतो. सैतान निघून जाताच बाळ मोठ्याने रडू लागते. म्हणूनच असे मानले जाते की जेव्हा मूल जन्माला येते तेव्हा त्याच्या उजव्या कानात अजान आणि डाव्या कानात इमामत करावी, जेणेकरून मूल अल्लाच्या संरक्षणाखाली सैतानापासून सुरक्षित राहील आणि जन्मताच त्याच्या देवाचे नाव ऐकू येईल. बाळाच्या रडण्याचे कारण तुम्हाला आधीच माहीत आहे का? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. मित्रांनो, जर तुम्हाला या विषयाशी संबंधित इतर काही माहिती हवी असेल तर तुम्ही वर्णनात दिलेले आमचे इतर व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा प्रयत्न आवडला असेल. जर आमचा प्रयत्न यशस्वी झाला असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या भक्ती पॉइंट चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वे शुभ भवतु. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.